माझ्या महाराष्ट्रातल्या अगदी मराठी माणसं आहेतच, मराठी माणसाचाच महाराष्ट्र आहे, गुजराती बांधव आहेत, उत्तर भारतीय आहेत, सगळेच जे इकडे आलेत त्यांना कुठे आम्ही नाही म्हटलेलं नाहीये. मग तुम्ही जे महाराष्ट्र का ओरबाडतायत? महाराष्ट्र आम्ही तुम्हाला ओरबाडू देणार नाहीये. आणि मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत, कारण वीस तारीख म्हटलं तर खूप लांब आहे, आता वातावरण पेटलेलं आहे. या सगळ्या काळामध्ये एक तर परीक्षा असणार आहेत आणि आजच मी वृत्तपत्रात बातमी वाचली की निवडणुकीच्या कामाला महापालिकेचे काही आरोग्य कर्मचारी आता त्यांनी नेमलेत. म्हणजे आरोग्याच्या सेवेच्या आधीच जी काही वाट लागली ती लागले, त्याच्यात आता हे कर्मचारी त्यांची कामं सोडून त्या कामामध्ये लावतायत. मग निवडणूक ही कोणाची आहे, कोणासाठी करताय? एकूण जे काय वातावरण पेटलेलं आहे ते थोडंसं शांत व्हावं म्हणून त्यांनी निवडणुकीचा कालावधी महाराष्ट्रात लांबवलाय की काय असं मला वाटायला लागले. कारण काल परवाकडेच ते जे निवडणूक रोख्यांचं जे भांडं त्यांचं फुटलं, बिंग फुटलं, प्रचंड पैसा, हजारो कोटी रुपये भारतीय जनता पक्षाने कमवले. म्हणजे राहुल गांधी एका एक बरोबर बोललेत की जसं पूर्वी तुम्हाला माहिती आहे, एक जमाना असा होता की कोणी मारुती थाउजंड घेतली तर त्याला लगेच फोन यायचा खंडणीसाठी यायचा ना, तसं आता हे सगळे सरकारी यंत्रणांचे भाई झालेत. कोणत्या कंपन्या असतील, कोणी काय कमवलं काही भाई त्यांना फोन करतात, ऑफिस में आ जाओ, त्यांच्यावरती धाडी टाकतात, त्यांना त्यांच्या चौकशा करतात, त्यांना बदनाम करून टाकतात आणि मग सगळी सेटलमेंट झाली का चौकशा बंद. जे राहुल गांधी बोललेत की तुम्ही सरकारी यंत्रणांचा वापर करून खंडण्या वसूल केल्या, ह्या खंडण्या नाही तर म्हणायचं काय त्यांना? काय काय कंपन्या तर अशा आहेत की त्यांच्यावरती धाडी टाकल्या गेल्या आणि मग ताबडतोब निवडणूक रोखे हे त्या कंपनीने खरेदी केले आणि भरघोस देणगी यांना दिली आणि ती दिल्यानंतर चौकशा बंद. म्हणजे छापे टाकायचे आणि काटे काढायचे असं त्यांचं सगळं धोरण आहे. आता सुद्धा तुम्ही पाहत असाल प्रचंड प्रमाणामध्ये जाहिराती सुरू आहेत, प्रचंड, सगळीकडे बघा. म्हणजे पूर्वी जेव्हा आपलं सरकार होतं, मी मुख्यमंत्री होतो, तेव्हा महाराष्ट्र सरकार जाहिराती करत होतं आणि त्याच्यामध्ये एक चित्र असायचं, ते होतं करोनाचं, करोनाचा व्हायरस. आता दाढीवाला म्हणजे आपले घटनाबाह्य, म्हणजे तो व्हायरस आहे का कोण आहे तेच कळत नाही. नाही, गद्दार तर आहेच, उलट बरं आहे की लोकांना अनेक वर्ष लक्षात राहील की हाच तो गद्दार आहे आणि शिवसेना संपवण्याचा प्रयत्न केला. पण ही जनतेच्या म्हणजे तुमच्या पैशाची उधळपट्टी चाललेली आहे. कामं काय, कामं शून्य, पण उधळपट्टी चालू आहे. आता मला पाहायचं आहे की निवडणूक आयोग आता काय करतोय, कारण एकतीस मार्च पर्यंत जे मी पेपरमध्ये वाचलं, तुम्ही वाचता तेच पेपर मी वाचतो, साधारणतः पंच्याऐंशी कोटी रुपये यांनी आधीच जाहिरातीसाठी देऊन टाकलेले आहेत. जर आचारसंहिता लागली असेल तर या सरकारी जाहिराती या बंद झाल्या पाहिजेत, कारण त्यासुद्धा त्याच्यामध्ये चेहरे येत आहेत आणि ते चेहरे जर का तुम्हाला टाकायचे असतील तर मग तो खर्च त्यांना तुम्हाला त्यांच्या खात्यात पकडावा लागेल. सरकारचा खर्च, जनतेचा खर्च, पैसा हा मी त्यांच्या जाहिरातीसाठी वापरायला देणार नाही आणि तसं केलं तर ते गुन्हेगार म्हणून निवडणूक आयुक्तांना त्याची दखल घ्यावीच लागेल. बघू आता निवडणूक आयुक्त किती कर्तव्यनिष्ठ आहेत.